जिथे न्याय बा हक्काची न्यू तिथे सोबत असेल जाणीव रोख टोक बातम्यांसाठी पाहत रहा जाणीव मराठी हो दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सब्स्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी थर्ड डिग्री असते पोलिसांची त्या थर्ड डिग्रीचा वापर त्या कुणाला कामरा बाबतीत करावा लागेल तो आता कुठल्या तरी वेळात लपून बसलाय ते काही सापडलेला नाही आक्षेपारी पोस्ट अजूनही सुरू आहे एकनाथ शिंदे यांच्याविषयी विषयी केल्यानंतर अर्थमंत्री निर्मला सीतारामन असो पंतप्रधान नरेंद्र मोदी असो त्याचबरोबर मोदींना नाही याचा अर्थ या, या कुणाल कामराला आता जी थर्ड डिग्री असती पोलिसांची त्या थर्ड डिग्रीचा वापर त्या कुणाल कामरा बाबतीत करावा लागेल किंवा त्या कुठल्या तरी वेळात लपून बसलाय काही सापडलेलं नाही आमच्या शिवसैनिकांनी त्याला उघडा आव्हान ओपन आव्हान दिलेलं आहे हे बघा आता आम्ही मंत्री जरी असलो तरी आम्ही वंदने बाळासाहेब ठाकरे साहेबांचे धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिवसैनिक आधी आहे आम्हाला मान्य मुख्यमंत्री दोन्ही दू, उपमुख्यमंत्र्यांनी संयम बाळगायचं सांगितलं ह्या प्रकरणात म्हणून आम्ही शांत आहे शिवसैनिक म्हणून जर आम्ही रस्त्यावर आलो तर हि कामरा कुठल्या गल्ली बोळात बेळात जरी लपला असला तरी त्याच्या शेपटाला धरून त्याला फरफटत आणून आपटायची ताकद शिवसैनिकामध्ये आहे पण मंत्री म्हणून आम्हाला ते करता येत नसल्यामुळे मर्यादा आहेत आम्ही आता पोलिसांना सांगू की आमच्या स सहनशीलतेचा अंत बघू नका त्याला आता आहे तिथून उचला आणि मग पोलिसांची टायरातली जी भूमिका असती तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे त्या टायरातल्या प्रसाद त्याला एकदा द्या हे आता सांगावं लागेल पोलिसांना धन्यवाद